महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभाग वर्ग तीन आणि वर्ग चारच्या रोजंदारी कामगारांना शासकीय सेवेत समाविष्ट करावं. नऊ महिन्यांपासून त्यांना कामावर काढून टाकलं असून एक वर्षांचं वेतन देखील त्यांना देण्यात आलेलं नाही. या वर्ग तीन आणि वर्ग चार साठीच्या रोजंदारी तासिका कर्मचाऱ्यांना शासन सेवेत विना अट समायोजन करून आणि ही समायोजन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत या कर्मचाऱ्यांना कामावर हजर करून सेवा सुरक्षा प्रदान करण्यात यावी, यासाठी महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभाग वर्ग तीन आणि वर्ग चारच्या रोजंदारी कर्मचारी कृती समितीनं अकरा डिसेंबरपासून Nashik च्या आयुक्तालयापासून ते मुंबई मंत्रालयापर्यंत त्यांची हाक ऐकू जावी यासाठी बिराड मोर्चा काढून मंत्रालयात आत्मदहनाचा इशारा दिलाय. याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींनी घेतली.
अ, नमस्कार, मी रेणुका सोनवणे. आदिवासी विकास विभागातील रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत आणि त्यांच्या आंदोलनात आम्ही जो आठ आजपासून आठ दिवस झालेले आहेत, त्या आंदोलनामध्ये आम्हाला विभागातील आयुक्त साहेब यांनी अजूनही अद्यापपर्यंत भेट दिलेली नाही आणि आमच्यावर जी विभाग दडपशाही करते या संदर्भात मी आपले Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार छगन भुजबळ साहेब यांच्याकडे जेव्हा भेट द्यायला गेली तरी त्यांना मी सगळं आपलं आमच्या आंदोलन संदर्भात इतिवृत्त सांगितलं आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यावर प्रशासनाची कुठलीही दडपशाही होणार नाही, तुम्ही फक्त कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन आंदोलन जे करत आहात ते योग्यच आहे. त्यामुळे त्यांनी असा शब्द आम्हाला दिलेला आहे आणि विशेष म्हणजे ते आमच्या इथे आंदोलनाच्या दरम्यान भेटण्याचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न ते करणार आहेत आणि ते इथे येणार आणि त्यांनी आमच्या समायोजनाबाबत दोन महिन्यापूर्वीच प्रस्ताव मंत्रालयात देखील सादर केलेला आहे.
आदिवासी विकास विभागाअंतर्गत आम्ही सर्व वर्ग तीन व व व वर्ग चार रोजंदार रोजंदारी कर्मचारी यांचं मागील वीस वर्षांपासूनची एक मागणी होती की आम्हाला शासकीय सेवेमध्ये समायोजन करण्यात यावे. मागील अकरा तारखेपासून ते आजपर्यंत म्हणजे मागच्या सात दिवसांपासून आमचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून परवाच आमचे उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये एक मिटिंग आयोजित करण्यात आलेली होती. पण या मिटिंगमध्ये या प्रकारची गो घटना घडली गेली की आमचं जे प्रशासन होतं या प्रशासनाने सर्व आमची नकारात्मक माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या समोर सादर केल्यामुळे जो आमचा समायोजनाचा जो न्याय आम्हाला मिळणं अपेक्षित होतं तो न्याय आम्हाला त्या ठिकाणी मिळाला नाही. जर आम्ही वीस वर्षांपासून रोजंदारी म्हणून यांना कामावर चालू शकतो तर आम्हाला हे परमनंट म्हणून नियमित सेवेत म्हणून आम्ही यांना का चालवू शकत नाही? त्या बरोबरीने मागच्या नऊ महिन्यांपासून यांनी आम्हाला अक्षरशः कामावरून काढून टाकलेलं आहे. त्यासोबत मागील वर्षाचं मानधनसुद्धा यांनी आम्हाला हात अदा केलेलं नाही. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी स्पष्ट सूचना आपल्या प्रत्येक प्रशासनाला दिलेली होती की हातावर पोट असलेल्या कर्मचारी यांचं वेतन अदा करण्यात येऊ नये. तरी पण आमच्या या विभागाने महाराष्ट्र राज्यातला एकमेव विभाग आहे की हे गरीब लोकांचं त्यांनी वेतन अदा केलं नाही. त्यासोबत जी आमची मीटिंग आज झाली तर त्या मीटिंगचे आम्ही लेखी आश्वासन मागितलं होतं. ही एक स्वाभाविक मागणी आहे, तर आम्हाला ती लेखीसुद्धा द्यायला ते तयार नाही व त्यासोबत आम्हाला अजूनही ते कामावर हजर करून घ्यायलासुद्धा तयार नाही. जर हे रोजंदारी म्हणूनच आम्हाला कामावर हजर करून घेऊ शकत नाही तर हे आमचं समायोजन काय करणार, हा मुख्य प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही ही बातमी सांगितल्यानंतर सर्वांच्या भावना या ठिकाणी भडकलेल्या आहे. हे वेगवेगळ्या माध्यमातून आमच्यावर दबाव तयार करताय, वेगवेगळ्या प्रकारची आम्हाला धमकी वेगवेगळ्या प्रशासनाकडून हे आम्हाला या ठिकाणी देत आहे. यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने यांना एकच सूचना या ठिकाणी दिली जात आहे, जर तुम्ही या प्रकारची दडपशाही आमच्यावर करत असाल, या एक या महाराष्ट्रा या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल तर याचे गंभीर परिणाम आपणा सर्वांना भोगावेच लागेल, असा सर्व संदेश या ठिकाणी कर्मचारी यांनी दिलेला आहे. काल अक्षरशः आमच्या आयुष्यातला जी मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये ही घटना घडल्यामुळे आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा निराशेचा दिवस होता. या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांनी अन्न त्याग केला, म्हणजे थोडक्यात यांना जेवणाची सुद्धा या ठिकाणी हे जेवणाची सुद्धा त्यांनी अपेक्षा सोडून दिली. सर्व कर्मचारी या ठिकाणी उपाशी होते आणि आंदोलनावर ठाम होते. हा संदेश त्यांना गेला आणि ते तात्काळ या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना एक असा विश्वास दिला की मी उद्या आपले राज्याचे राज्याचे उपाध्यक्ष श्री नरहरी झिरवाळ साहेब, तुमचे आयुक्त यांना ऑफिसच्या ठिकाणी जाऊन आम्ही तुमची हा प्रश्न या ठिकाणी सांगतो. लेखी आश्वासन देणे, कामावर हजर करून घेणे आणि समायोजनाचा प्रस्ताव सादर करणे ही सूचना आम्ही त्यांना सांगतो आणि या ठिकाणी तुम्हाला चर्चेसाठी घेऊन येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांची या ठिकाणी येण्याची या ठिकाणी वाट बघत आहोत. त्यांनी आम्हाला सकाळी एक दहाचा वेळ दिलेला होता, पण अद्यापर्यंत ते काय या ठिकाणी आलेले नाही. पण आम्हाला एक सूचना मिळाली आहे की ते लवकरात लवकर या ठिकाणी येत.
आदिवासी विकास विभाग वर्ग तीन आणि वर्ग चार रोजंदारी कामगारांना न्याय न मिळाल्यास मंत्रालयात आत्मदहनाचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित.